नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपला जो कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती कशी करावी ह्या विषयी जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये बागायतदार बंधूंनो, हे सगळे व्हिडिओ आपल्याला फेसबुक, यूट्यूबवर देतोय, आपण इंस्टाग्रामवरही देतोय, त्याचबरोबर आपण ॲपही देतोय. दिले यश ॲग्रो नावाने ॲप स्टोअरमध्ये जर ॲप आपण बघितलं तर ते तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे तिथं पर्सनली आपल्याला जास्तीत जास्त संवाद साधण्याचा योग मिळेल किंवा प्रयत्न होईल तिथं. बागायतदार बंधूंनो, आज आपण चर्चा करतोय डिकम्पोजर याविषयी. डॉक्टर किशन चंद्रांनी जगाला, भारत देशाला नव्हे तर जगाला ही देणगी दिली गाईच्या शेणापासून डिकम्पोजर तयार करण्याची. आणि डिकम्पोजर वेलीला सगळ्याच पिकांना जर ड्रीपमधून आपण दिलं तर त्याचे प्रचंड असे फायदे बागायतदारांना मिळाले. आणि त्या डिकम्पोजरमुळं डिकम्पोज होत असताना अमिनो ॲसिड्स असतील, फुल्विक ॲसिड असतील, ह्युमिक ॲसिड्स असतील, फोलिक ॲसिड्स असतील, जे वेलीला उपयुक्त असे असणारे ऑर्गॅनिक मॅटरमधून ऑर्गॅनिक कार्बनमध्ये रूपांतर करण्याची क्षमता त्या डिकम्पोजरमध्ये आहे, कुजवण्याची क्षमता जास्त आहे. त्यामुळं हे जे मॉलिक्युल्स त्या वेलीला मिळत आहेत, सुंदर रिझल्ट डिकम्पोजरचे मिळाले आणि आपणही त्याचा खूप मोठा फायदा करून घेतलात आणि अत्यंत चांगले रिझल्ट्स सगळ्याच बागायतदारांना मिळाले आणि सगळ्या पिकातच हे जे रिझल्ट चांगले मिळाले. डॉक्टर किशन चंद्रांच्या नावानं जर आपण यूट्यूबला सर्च केलं तर त्याचे माझ्यापेक्षाही खूप चांगले फायदे डॉक्टर किशन चंद्रांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलला सांगितलेले आहेत. बागायतदार बंधूंनो, डिकम्पोजर तयार करण्याची अत्यंत साधी आणि सोपी पद्धत अशी आहे. 200 लिटर पाणी घ्यायचं, सिमेंटचा हौद नको, प्लॅस्टिकची टाकी असावी, कारण प्लॅस्टिकच्या टाकी ते खराब होत नाही, कारण डिकम्पोज ते सिमेंटला सुद्धा खाते, ते सिमेंट सुद्धा असं पाणी पाझरून जातं त्यातून निघून. यासाठी प्लॅस्टिकचा बॅरल वापरण्याचा प्रयत्न करा. 200 लिटर पाणी घ्यायचं, त्यात डिकम्पोजर जे मिळतं आपल्याकडं ते त्यात टाकायचं, चांगलं ढवळायचं आणि 2 किलो गूळ टाकायचा. आणि दिवसातलं सकाळ दुपार संध्याकाळ ते जर आपण चांगलं स्टरिंग केलं, चांगलं ढवळलं सकाळ दुपार संध्याकाळ, तर विदिन 5 to 6 days म्हणजे 5 ते 6 दिवसात आपल्याला त्याचे आंबट गोड वास यायला चालू होतो. आणि आंबट गोड वास आला की ते ओळखायचं आपलं डिकम्पोजर तयार झाले. असं तयार केलेलं डिकम्पोजर ड्रीपमधून त्यातले 180 लिटर पाणी ड्रीपमधून सोडून द्यायचं. 180 लिटर ड्रीपमधून पाणी सोडून दिले की जे खाली पाणी 20 लिटर जे पाणी राहते त्यात पुन्हा 180 लिटर पाणी टाकायचं 2 किलो गूळ टाकायचा आणि ते पुन्हा 6-7 दिवस ढवळायचं. हे 6-7 दिवस ढवळले की पुन्हा ते डिकम्पोजर तयार होतं. डिकम्पोजरला एक्सपायरी अजिबात नाही आहे. डिकम्पोजर समजा जुनं झालं राहिलं तर त्यात आळ्या होतात. ह्याच पाणी बागेला स्प्रेला जरी दिलं तरी त्याचा इथरेल म्हणून सुद्धा आपल्याला त्याचा चांगला वापर करता येऊ शकतो. ह्या विषयावर मी नंतर आपणाशी नेमकेपणानं बोलण्याचा प्रयत्न करेन, पण डिकम्पोजर एक्सपायर होत नाही ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा. जर आपल्याला हा 6 ते 7 दिवसाचा इंटरव्हल अगदी 2 ते 3 दिवसाचा आणायचा असेल तर ते स्टरिंग जास्त वेळ करा किंवा एखादी अर्धा हॉर्सपॉवरची मोटर घ्या, त्यातच ते पाणी उचलून त्यातच टाकायचा प्रयत्न, म्हणजे रिसायकल जेवढं ते डिकम्पोजरचं पाणी जेवढं जास्तीत जास्त हलेल, म्हणजे रिसायकल होईल, पाण्यात पडेल पुन्हा उठेल, पाण्यात पडेल पुन्हा उठेल, असं जर ते जास्त रिसायकल झालं, हलवत राहिलं तर डिकम्पोजर लगेच तयार होतं. अगदी साधी आणि सोपी पद्धत डिकम्पोजर करण्याची मी आपणास सांगितली. बागायतदार बंधूंनो, ह्याचा वापर पहिल्या 30 दिवसापर्यंत किमान 2 ते 3 वेळा करायचा प्रयत्न करा, अत्यंत चांगले रिझल्ट्स मिळतात. आणि पांदेरच्या परीक्षणाच्या अहवालानुसार त्यात जादा खतं सुद्धा आपल्याला घालावी लागत नाही आहेत. त्यामुळे डिकम्पोजरची स्लरी नेमकेपणानं करा. ह्यात सुद्धा ज्या ज्या आपण वेगवेगळ्या पिठांच्या स्लरी करतो, स्टार्टर सोल्युशन तयार करतो, जे आपण SOPची स्लरी तयार केली, म्हणजे जे प्लॅस्टिक पेपरवर अंथरून जे स्लरी तयार केली त्यात सुद्धा डिकम्पोजरचा वापर. तर जे तुम्ही खतं घालताय किंवा स्लरी करून घालताय त्याचा दुगुना वापर करण्याची क्षमता आहे डिकम्पोजरची. त्यामुळे डिकम्पोजरचा वापर अनिवार्य आहे इथून पुढच्या काळात सगळ्याच प्रकारच्या शेतीत. त्यामुळे नेमकेपणानं करायचा प्रयत्न करा. ऊस शेतीला सुद्धा त्याचा अत्यंत मोठा फायदा आहे. जर डिकम्पोजर आपण ड्रीपमधून ऊसाला सारखं देत राहिलो तर त्याची जाडी आणि उंची अत्यंत, म्हणजे एकरी 177 टनापर्यंत बागायतदारांनी, ऊस बागायतदारांनी त्यात उत्पादन काढलेले बागायतदार आहेत आपल्या आष्टा आणि कोल्हापूर परिसरात. त्यामुळं ऊसावर सुद्धा डिकम्पोजरचे चांगले रिझल्ट्स मिळतात. बागायतदार बंधूंनो, हा जो संवाद साधला तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, जरूर लाईक करा. धन्यवाद.